बंधू भगिनींनो, पंचवीस सप्टेंबर ही पंडित दीनदयालजींची जयंती असते. पंडित दीनदयालजी हे अनेक लोकांना माहीत देखील नसतील, कारण ते ज्या विचारातून येतात त्या विचारांमध्ये प्रसिद्धी नाही आहे, त्या विचारांमध्ये व्यक्ती केंद्रित अशा प्रकारचा कुठे बोलबाला नाही आहे. खरं म्हणजे पंडित दीनदयालजींनी जे कार्य केलं आहे, जो विचार दिलेला आहे आणि त्या विचाराची आजची फलश्रुती बघितली तर कदाचित जगातल्या दुसऱ्या देशामध्ये ते असते तर जगातले मोठे मोठे पुरस्कार त्यांना मिळाले असते. पण त्यांचं कार्य पुरस्काराकरता नव्हतं, त्यांचं कार्य समाजाकरता होतं आणि म्हणूनच समाजाकरताच त्यांनी बलिदान दिलं. आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल की पंडितजींचं कार्य इतकं वेगाने वाढत होतं, ज्या प्रकारे त्यांचा विचार पसरत होता, जनसंघाचा विचार पसरत होता, यामुळे कुंठित झालेल्या काही लोकांनी एक दिवस मुघलसराय स्टेशनवर त्या ठिकाणी ते रेल्वेने प्रवास करत असताना त्यांची हत्या केली आणि त्यांचं डोकं छाटून त्या ठिकाणी फेकून दिलं. त्या लोकांना असं वाटलं की दीनदयालजींची हत्या झाली तर दीनदयालजींनी दिलेला विचार हा संपुष्टात येईल, पण इथे उलटच झालं. दीनदयालजींच्या हत्येनंतर त्यांचे शहीद झाल्यानंतर त्या विचाराने अधिक गती पकडली आणि आज तोच विचार पंडित दीनदयालजींचा मोदीजींच्या माध्यमातून शाश्वत विचार म्हणून संपूर्ण जगाला दाखवतोय. परिवर्तन काय असू शकतं, अंत्योदय काय असू शकतो, त्या अंत्योदयाच्या विचारावर आपण सगळेच कटिबद्ध होऊन यापुढेही मार्गक्रमण करूया, एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो.